आबा काय झालं?
अरे त्या भुत्यानं फास टाकून माझा पाय धरलेला.
कशाला जंगलातल्या वाटण आला दुसऱ्या वाटण याचं चला घरला.
चिकलू, अरे चिकलू, अरे उठ की भाड्या, शाळेत बिळेत जायचं का? आता ग बया, हे कार्ट कुठे गेलं? चिकलू, अरे चिकलू.
अरे सकाळ झाली, चिखलू उठला अन गावाचा ठोका.
अरे कोण आहे तू सुकायचा तांब्या टिपला माझा? अरे कोण आहे तो बुकणीचा? थांब, धावतोस तुला आता, थांब.
अरे चिकल्या, पिशवी दे माझी.
अरे जेल्या ना, तुझ्या तर आता लगोरीन तांब्या टिपतोस माझा.
अरे मी नाही टिपलेला, तो चिकल्या माझ्या हातात लगोरी देऊन गेलाय.
अजिबात खोटं बोल नकोस, तांब्या टिपून खाली वागताना टोपी दिसल्या तुझी मला.
अरे आई शपथ नाही मी. हो तो चिकल्या त्यानं पण टोपी घातल्या.
चिकल्या थांब, थांब चिकल्या.
धर त्याला, धर.
अय भावानू, इथं कशाला लावताय तोट? तिकडं बागत जाऊन लावूया. चला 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 चला. अय बबने भावा, लाव बॉम्ब.
अरे हातात वाजल की.
नाही वाजत, बॉम्ब लावून जाडीत टाकतो तिकडे.
बर बर.
ए, कुठं पाय थांब, कोण आहेस? ए? काय काय हा?
हेलो, हाँ भाई, सामान लेके बहुत बंदे लोग घुस गए इधर.
ए, काय पण ते लोक घुस गए काय रे? हा? आय बाल बोलू तुझ्या.
हमारा मम्मी पप्पा सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे. भावानू कसं पळवून लावलं तेच. बरं चला, पांडवांनाच गुटी आंब चुरून आणूया.
चला, मला पण लय आवडतं.
चला.
काय रे कार्ट्या, आंबा चोरायला निघालास?
पप्पा.
आणि या चिकल्या नादाला लागू नको, गावानं वाळून टाकलेला कार्टाई. चल आलाय का? बस सायकल येऊ. तू बस लवकर सायकल येऊ. आणि ए चिकल्या, परत जर माझ्या पोराला नादाला लावलंस तर तंगडच तोडीन.
नाही नाही.
काका काका चुकलं माझं, मला माफ करा काका. मी आता चांगला वागीन, सुधरायचं बघीन काका, पण मला माफ करा.
बघा पोरांनो, चिकलू सुधारला. जरा आदर्श घ्या चिकलू बाळाचा. दोन कडाक दिले लगेच सुधारला.
काका या आता तुम्ही काका.
हा येतो बाळा.
हा ओके.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
पप्पा धोतर कुठं आहे तुमचं?
हा अरे धोतर कुठे गेलं माझं?
इकडं इकडं.
तुमच्या तर थांबा, थांब माकडा, थांब.
ए या लवकर, ए इथं लपून बसू या. अय भावानो, ही धोतार या भीतीवर ठेवतो, म्हणजे शुभ्यास फादर आलं आणि धोतार गेला वाकलं की त्याच्या डोक्यात या थाटीचा ठोका टाकतो.
असं आहे काय धावतो यासनी.
ए बाबन्या, जरा उठून बघ रे, शुभ्यास फादर आलंय का?
थांब बघतो. ए चिकल्या, आलंय बघ त्याचं फादर. वाकून बघितलं की मार डोक्यात थाटी.
बर बर चालतंय.
वाकून बघितल्यावर डोक्यात थाटी मारणार आहेस काय?
आलंय हान चिकल्या.
हा, हा, आता कुठे जाशील माकडा? मला मारतोयस तुझ्या.
काका काय केलं साई? चिकल्या मेला.
चिकल्या, अरे काय झालं चिकल्या?
काका काय केलं सा बघा, चिकल्या मेला.
अरे मी काय केलेलं नाही.
तुम्हीच केलायसा बघा, मेला त्यो.
अरे माझा काय संबंध नाही, मी काय केलेलं नाही. माझं नाव तेवढं कोणाला सांगू नका, जातो मी.
अय भावानू, कशी वाटली माझी ऍक्टिंग? गेलं का नाही मला भिवून?
अरे माग बघ.
माग काय गट्टोळा.
मला
आईच्या गावात बुरट्यानं कुठं आहे शुभ्यास फादर? माझ्या मागे लागलं होतं.
काय माहित, तुलाच माहित.
अरे थांबा माकडा, तुमच्या तर आता थांब. अरे पोरांनो, तिकडे जाऊ नका, मी तुम्हाला काय करत नाही. त्या जंगलात भुत्या आहे, भुत्या. आईला मरती ते वाटतं आता. जातो बाबा.
अय भावानू, शुभ्याच्या बापा लय ताणला आपण, पण गावलो नाही जरा सुद्धा. जंगलात पळून आलो. कशी वाटली आयडिया आपली?
भारी आहे, भारी आहे.
हा
चिकलू, मला का भीती वाटायला लागली.
ए कशाला भेटतस, भूत बीत तसलं काय नसतंय. चला, काय नाही या जंगलात तसलं.
अरे फांदी पडली आहे झाडाची. फांदी आहे, मजा केली.
चिकलू भावा, तू आत्ताच म्हणला होतास की भूतबीत काय नसतंय जंगलात, आणि आता तूच भ्यायला लागलायस वी.
ए, मी कुठं भिजली, चेष्टा केली मी. होय भावानू, शंभर टक्के इथं भूती आहे. कसलं कसला आवाज यायला लागले तिथनं, मला का भ्या वाटायला लागले. ए भावानू, येऊ नका, चला हळूहळू जाऊया. एक काम करा, माझ्या हाताला धरा दोघ जण. अरे धरा की, धर. आ ओके, हळूहळू या भावानू, हात सोडू नका बरं का. या आपण धरा. हा, आ! अरे कुठे गेली ती बाबन्या? आब्या, आईच्या गावात कुठे गेली ती? भूत्यांनी काय उचलून.
इकडं लक्ष द्या मुलांनो, आज आपण गणित शिकणार आहे. आपलं गणित शिकणार आहे. मी फळ्यावर लिहितो ते लक्ष देऊन बघा.
आईला उशारानं शाळेत आलोया, गुरुजी मारणा म्हणजे बरं. आयडिया करतो.
दोन अधिक दोन बरोबर तीन. चार. कोण तीन म्हणाल त्याला मार. का मारताय का?
आता तुम्हीच म्हटला की तीन कोण म्हणाल त्याला मार.
अरे बसा ग खाली बसा. मार चार. ए चिकलू, कुठे निघालाय? बंद जाग्यावर.
हा ओके, नाही जायत करतो गुरुजी. गुरुजी तुमच्या तोंडाला पांढरं काहीतरी लागलंय खडूच.
हा, होय का? रुमाल आहे का तुझ्याकडे?
रुमाल हाय गुरुजी, पण मला सर्दी झाली, शिंबूड लागला असेल रुमालाला.
असू दे, दे घे.
घे
काय आराधुरा करतोय?
अय नाही नाही गुरुजी, सॉरी सॉरी गुरुजी.
हा ए सराबास. अरे काय किस्ता शेंगूर साठवून ठेवला यात?
गुरुजी आधीच सांगितलं तुम्हाला शिंबूड आहे म्हणून.
तू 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 अरे
गुरुजी खवा शिंबूड चांगला लागत असला तर.
माकडा चिकण्या लय आगाऊपणा करतोस तू.
नको गुरुजी, सॉरी सॉरी
गपघार बस इथं. आता मी हाजरी घेतो, इकडं लक्ष द्या.
सॉरी सॉरी. हा घ्या घ्या. हा
इकडं लक्ष द्या.
हा बोला.
चांगल्या गप तू.
सॉरी गुरुजी.
बबन माने.
हजर गुरुजी.
हा, अभिजित डमाने.
कुठे आहे डबा गुरुजी? द्या इकडं.
कसला डबा?
अहो आता तुम्हीच तर म्हणला अभिजीत डबा ने.
अरे माकडा, तुझं आडनाव आहे डबाने.
हा बर बर, हजर हजर.
चिकलू टांग मारे.
प्रेग्नेंट गुरुजी.
प्रेग्नेंट? अरे हरामखोर, अरे प्रेग्नेंट नसतंय ती, प्रेझेंट असतंय ती.
हा बरोबर, प्रेझेंट गुरुजी.
आगाव झालायस तू नावा नाव.
Sorry sorry, present.
Shubham बुचड्या.
हजर गुरुज्या.
माकडा, गुरुजा म्हणतायस?
माझं आडनाव बुचड्या आहे, तुम्ही बुचड्या कशाला म्हटला म्हणून तुम्हाला गुरुज्या म्हणलो मी.
हा बर बर बर, बस बस, सॉरी सॉरी. हा
गुरुजी ती नव, तुम्ही त्या जंगलातल्या भुत्याला बघितलंय काय?
बाबा चिकलू, त्या भूत्याचं नाव कशाला घेतोय? तुला किती वेळा सांगितलंय त्या भूत्याचं नाव घेत जाऊ नकोस.
गुरुजी तुमची पण टरारा फाटते वाटतं भुत्याचं नाव काढल्यावर.
अरे नालायका, मी नाही भेट अजिबात भूत्याला. भूत्या संग कुस्ती केलेला माणूस आहे मी.
बर बर गुरुजी.
इकडे लक्ष द्या.
हा हा गुरुजी, भुत्याला भेट नाही म्हणला, मग धोतर मागणं पिवळं कशाने झालंय?
हा
हागला काय?
अरे माकडा, बायकोनं बेसनचा झुणका केलेला ते लागलंय धोत्राला.
बर बर, सकाळी तर काय नव्हतं.
हा कोण बोलला? हा
नाही कोण नाही कोण, शिकवा शिकवा.
हा इकडे लक्ष द्या फळ्यावर.
हा हा.
दोन अधिक तीन बरोबर पाच. अरे राम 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 राम.
अरे भावानो इकडे या, चला जंगलात जाऊन बघूया भुत्या नक्की दिसतोय तर कसा.
गपल्या का तू भेतेस भुत्याला?
हे आता भेट नाही, धाडच वाढले माझं.
ए नको बाबा, भूत्यात नुसतं नाव ऐकलं तरी गुरुजी चिपायले धोतरात, मग आपलं काय होईल?
ए आपलं काय होत नाही, चल लवकर, चल चल पळा पळा लवकर.
तर मुलांनो, कुठे गेली पोरं? अरे पळाय का लागलाय?
हळूहळू या भावानो, कोणी सुद्धा भिवू नका, मी पुढे लागतो, पण बोरट्यानं पळून जाऊ नका एकट्याला ठेवून. चला या. भिऊ नका, या या भावानो, हळूहळू या रे भावानो, भिवू नका. अरे बोरट्यानं कुठे गेलाय? आईच्या गावात यांच्या, जाऊ दे, आज काय पण करून भुत्याला बघूनच जाणार आहे. ओ भुत्या मामा. हा
अरे चिकलू उठ की र, तुला काय झालंय?
तरी मी या नालायकाला म्हणून तो जंगलाकडे पळून जाऊ नको, तरी पण जंगलात गेले पळत.
अरे गप, तुझा मुडदा बशिवला तुझा. इथं माझा नातू शुद्धीवर येणार झालाय, तू काय बी कसा बोलायलायस?
साळू माझी सोनपरी आजी म्हणते.
अरे साळूचं नाव काढल्यावर बोलायला लागलं की. बोलवा बोलवा साळूला बोलवा.
तुझ साळू की बुळू बुळू वाळू.
य य साळू य.
ए सर्व बाजूला. चिकलू बाळा, ए चिकलू बाळा उठ की. ए चिकलू, ए चिकलू.
साळू एवढी काळू कशात झाल्यास?
पप्पाने उसाचा फड पेटवल्याला, त्या फडात गावले म्हणून दुर्कटल्या.
मग तिकडे गावाला भ्या दाखव जागी, मला भ्या दाखवायला कशाला आल्यास?
गे बेस, जंगलात कशाला झक मारा गेलता तुम्ही?
अगं साळू, भुत्याला बघाय गेलो जंगलात.
दिसला का भुत्या?
होय दिसला की, एवढा मोठा होता.
पुढं काय झालं?
लय मोठा होता भुत्या, सांगतो तुम्हाला. त्या भुत्याचं पाय उलट होत आणि काय झालं माहितीये का, एवढं मोठं डोकं होतं भुत्याचं आणि असा अंगावर माझ्या. भिऊ नका.
पुढं काय झालं?
परत भुत्या माझ्या मांडी येऊन बसला आणि मला म्हणला, तंबाखू असली तर दे रे.
ए माकडा, उगा काय बी थप्पा मारायला लागले. आज्यानं सांगितलेल्या गोष्टी रंगवून सांगायला लागले इथं. ओ उठा आता सगळी, जावा घरला, आलाय शुद्धीवर येऊ.
वा दीदी वा दीदी वा.
हा, चल तू घरात चल.
तंबाखू दिली ती चुना मागत होता.
चल.
चिकलू, ए चिकलू, चल की खेळायला.
ए नाही तर यार, जावा तुम्ही घरला.
ए, चल, चल.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
जावा.
अय भावानू, आलो आजीला गंडून. बोला काय?
अरे चिकल्या, ते शुभ्याच्या बाप्पानं मला नाब्याला लय मारलाय का.
काय सांगताय? चला त्या बुरट्याचा बदला घेऊया.
आपण करायचं काय?
माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, ती करूया. चला
चला चला. अय चिकल्या, अ ती झोपलंय शुभ्याचं फादर.
या माझ्या मागणं, सांगतो तसं करायचं. चल.
भावा, अंड कशाला आमलेट करणार आहेस काय?
क्या बुरट्या, काय करतोय बघ नुसतं.
गँग गँग अंड कुठं आलं? आभाळातनं पडलं का काय? आईला तळवटाखाली काय आलं या माकडानो, इथं काय करतायसा?
ओ काका, मी नव, ह्या चिकल्यानं अंड ठेवलेलं तिथं.
काय चिकल्या तुझ्या तर आता चिकल्या थांब.
गेलं नव्हता ते. ओ भूत मामा, मला वाचवा, तो शुभ्याचा फादर माराय आलाय. ओ भूत मामा, ओ भूत्या मामा, ओ भूत्या चाचा, भूत अंकल.
काट बसला.
ए कोण आहेस तू?
मी भूत्या आहे.
त्यावेळेस भूत्याच पाय उलटा असते ती, तुझं तर सरळ आहे ती. खरं खरं सांग कोण आहेस?
अरे मीच आहे भूत्या. आता वरण पडल्यामुळे पाय मुरगाळला ती म्हणून सरळ झाली ती.
काय भूत मामा सोडा मला.
अजून धरलाय कुठे तुला सोडायला? धरू का तुला? धरू?
अय धरू नका भूत्या, तुमचं सेटिंग लावून देतो साळूभर.
कोण साळू?
साळू लय जोरात आहे, एकदम कंडका मॉडेल आहे.
खरंच होय?
होय.
ओ बाळा, ए बाळा, हे धर, हे धर तुला सफरचंद खा बाळा. बर ते नव टिकल्या बाळा, माझं साळूभर तेवढं सेटिंग लावून देणार नव.
देतो की. एक सांगू का, साळू लय जोरात आहे. साळू माझी सोनपरी आजी म्हणती.
अरे वा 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 वा, माझी सेटिंग लावून दे म्हणजे झालं बघ.
शंभर टक्के तुझं जुळवून देतो साळूभर, पण तू माझा दोस्त बनणार नव्हता. नाही म्हण नको, नाहीतर सगळ्या गावातल्या माणसांनी जाऊन सांगणार तुझ्याबद्दल.
वाट लागणार, माणसं येणार, सगळी वाट लागणार, सगळं जाळून टाकणार, बाण मारणार, गोळी मारणार.
कुठं? तुझ्या डुंगणात?
अरे आला का, पक्ष्यांनी मारणार, प्राण्यांनी मारणार, वाट लागणार. हलकट माणूस तो बी माणूसच.
मी माणूस कुठं आहे भूत्या, पोरगा आहे मी.
अरे आला का बार काय लगीन लावून दिलं तर डझनभर पोरं काढशील की.
आई शपथ कोणाला सांगत नाही भूत्या मी.
सांगितलंस तर भूत्या गेला असं म्हणून समाज येत ना.
अरे भूत्याला का चिडू नको, नाही सांगत कोणाला गावात मी. बरं ऐक, जातो मी, माझ्या आजी वाट बघत बसली असेल. आणि बघ भूत्या, तुला काय बी लागलं का नाही या चिकलूला सांगत जा, सगळं आणतो मी.
बरं ऐक, उद्या येताना मला वीसचं मावान.
काय अरे भरट्यात असलं काय आणणार नाही मी, जातो दुसरं काय तरी सांग.
बरं फुलचंद पान आण मग.
अरे छडी बोड्याच्या इथं राहून का असलं खातायस मी? आजी कातड काढलं माझं तसलं काय आणल्यावर. जातो मी.
बरं ऐक टिकलू, अरे पाच तरी मावा आण मला.
जा तिकडे चाल. ए, डिंप टिकम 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 डिंप टिकम टिकम टिकम.
त्या शुभेच्या बापाच्या तोंडावर अंड का फोडलंच नाही?
आजी अगं मी नव्ह मी नव्हतो.
तुला घातलं मी डबऱ्यात.
अगं म्हातारे कशाला मारतेस त्या पोराला? बिना आई बापाचं पोर काय नव्हते.
अग अगं साळू नुसता वैताग आणून ठेवलाय गहन.
अगं आजे, गौरा का आजारी पडल्या, चार दिवस झालं काय खाल्लेलं नाही आणि आपल्या गावातला डॉक्टर आठ दिवस येणार नाही.
अरे देवा, आता काय करायचं? चल बघून येऊया.
चला
चला. गौरा हाय का बरं?
कशाच बर आणि खाऊ वाटणं झालं या बघ.
गौरा अक्का, तू काय बी टेन्शन घेऊ नको, मी तुझ्यासाठी येतो घेऊन औषध.
अरे लेका, तुला आली बघ माझी दया, इकडे ये.
ए म्हातारे सोड, चान्स मार नको मुख घेऊन, येतो तुझ्यासाठी औषध घेऊन. जाऊ का आजी?
हा, हा.
आलो औषध घेऊन.
होय.
बस आलो. भुत्या मी आहे.
अरे टिकल्या भाड्या तो बेलो की.
जरा मजा केली. बरं भुत्या ऐक की, आमच्या इथली गौरा लय आजार आहे, सकाळपासून तिने काय खाल्लेलं पण नाही आणि प्याली पण नाही. काय तर झाड पाण्याचं औषध दे की तुझ्यापासलं.
<laughs> आ गए मेरे पास औषध लेने, अब ऐसा जालिम औषध दूंगा कि दहा मिनट में गौरव बरी हो जाएगी.
काय सांगतोस, दे लवकर औषध मग.
गारवेलचा पाला, येरामुगलीचा पाला, करंजीचा पाला, आग्या बॉटचा पाला.
भुत्या काय बडबड तुझी? भुत्या भुत्या भुत्या, औषधानं बरी होईल का गौरा?
ह्यो सगळा पाल्याचा रस काढायचा आणि तिला प्याला द्यायचा, दहा मिनिटात बरी होईल.
काय सांगतोयस भुत्या, दे लवकर.
पाच मिनिटं लागतील बघ, आलोच.
गौरा बरी झाली की माझा गावात सत्कार होणार, सगळीकडे माझी हवा होणार. भुत्या दे लवकर औषध.
आय ग, मेले मी, कवा येणार चिपळ्या औषध घेऊन?
चिपळ्या नव चिपळू, आपलं चिकलू.
आ तीच ती.
येतोय येतोय गौरा, पाच मिनिटं थांब, येतोय.
अजय ओय गौरा का औषध घेऊन आले तुझ्यासाठी. पे पाच मिनिटात बरं वाटतंय, पे एकदम सगळं.
काय पण म्हणा, आपला चिकलू लय भारी आहे. गौराचा इलाज चिकलूमुळे झाला.
आता पाच मिनिटात खडखडत होते बघा गौरा अक्का.
ए उठ रे चिकलूचा आपण सत्कार करूया.
हा हा करा करा करा. हा ओके.
अगं गौरा, काय झालं? अरे देवा,
अरे ह्याने विष दिलं का काय?
अरे कुत्र्या तुला.
तुझ्या
अ भूत्या, अरे सुकायच्या भूत्या, अरे माकडा, कसलं औषध दिलंच भोंगळीच्या, गौराच्या तोंडाला फेस आला.
ओय ओय ओय, <laughs> मला गडवू नको, मला माहित आहे गौरव मस्तपैकी चारा खाईत असेल, पाणी पित असेल.
अरे भोंगळीच्या, गौरा म्हातारी बाय म्हस नव चारा खायला.
काय? अरे मला वाटलं गौरा म्हस आहे म्हणून मी म्हशीसाठी औषध दिलेलं ते.
आईच्या गावात, अरे माकडा, गावातल्या माणसाने मला ताणून ताणून मारला या.
I, I.
कसलं औषध दिलं तुझ्यामुळे झालं सगळं.
बरं थांब, हे घे, हे औषध त्या म्हाताऱ्याला दे, म्हणजे ती ठणठणीत बरी होत्या बघ.
खरोखर बरी होणार नव्ह का?
अपमान, माझ्या औषधावर शंका घेते, अपमान. आणि इकडं
सॉरी सॉरी, देतो औषध, बरी होईल नव्ह का?
शंभर टक्के होणार, जात पहिला दे औषध.
Okay okay.
Gaura वाटतंय का बरं?
काय वाटतंय?
गौरा
कशाला आलायस माग? पळीत ना.
गौरा अक्कासाठी दुसरं चांगलं औषध घेऊन आलोय, देतो की तिला.
काय नको तुझं औषध, जा.
अगं आई शपथ, आजी चांगलं औषध आहे, लगेच बरं वाटेल तिला, ती चांगलं आहे.
आजी एवढं म्हणते तर खाऊ दे की औषध.
पाणी घ्या जरा. गौरा अक्का, गौरा अक्का, हे औषध खाल पाणी पे, बरं वाटतंय तुला. हा पे पाणी, वाटतंय का बरं?
गौरा कमेली हमारा.
ए मला बरं वाटायला लागलंय, चांगलं झालं मी.
ए आपल्या चिकलून गौरा कधी इलाज केला उतरायला.
टिपारी टिपांग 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 टिपारी टिपांग. हे डिंप टिक्कम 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 डिंप टिक्कम. साळू तू
फुकणीच्या, खरं सांग कुठून आणलेलं औषध?
अब ते औषध मी पुस्तकात वाचलेलं औषधाचं नाव.
कुठं आहे पुस्तक बघू?
ते पुस्तक वारलं.
फुकणीच्या खरं सांग नाही तर लय मारीन.
सांगतो, माझा एक जोडीदार आहे, त्यानं ते औषध करून दिलेलं.
कुठं आहे जोडीदार?
चल धावतो.
चल.
भुत्या, अय भुत्या, अरे काय झोपा काढतोय, उठ.
अरे चिखल्या तू अश्वे बोल.
अरे भुत्या, तुला साळूला भेटायचं होतं नव्ह का?
हा साळू माझी सोन परे, आजी म्हणते. कुठं आहे साळू?
आले की तिला घेऊन आलोय. साळू ये ग, मागं आली बघ.
हा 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 साळू तू माझी साळू आणि मी तुझा बाळू, चल आपण करू गोळू गोळू. साळू.
भुत्या काय झालं?
अरे साळू नाही, ही काळू वांढरी दिसत्या.
भुत्या बकनीच्या तुझ्या तर आता.
ए किती गेला वर?
साऱ्या गावात बोबाट झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला.
अरे चिकल्या मुडचील की रती बकेट ठेवू इकडं.
अरे आजे
म्हातारे, त्या बँकवाल्याने तुझे पैसे किती घेतलेलं?
हा पन्नास हजार घेतलं होतं.
बर बर, त्याचा फोटो लावतो तुझ्या घरावर, म्हणजे कुणाला दिसला बिसला तर तुला सांगील.
होय होय, लाव लाव त्या मुडद्याचा फोटो.
ए लाव जर.
मुडदा मी बशिवला ह्याचा नेऊन ना.
अजय काय झालं, काय विषय आहे याचा?
अरे चार वर्ष झालं ही बँकवाला गावात आला होता. गावातल्या लोकांना म्हणाला की पंधरा दिवसात डबल पैसे करतो. गावातल्या लोकांचं वीस पंचवीस लाख रुपये घेऊन पळून गेला र, आणि माझं बी पन्नास हजार नेलं ह्यानं.
अगं म्हातारे, तुझं पन्नास हजार होतं, माझं तर चार लाख होतं. तेव्हा घाऊन देत नुसता तुडवून मारतो बघ.
चिकलू माझा गुणी थोर जणू देवाचा अवतार. अरे चिकलू माझा गुणी थोर जणू देवाचा अवतार.
काय ग गावराक्का?
अरे माझ्या सोन्या, अरे चिकलू बाळा, मला ते औषध दे की तुझं.
अगं औषध नाही संपलं.
चिकलू माझा लई बाद जणू राक्षसाचा अवतार.
आ पलटी मारीस म्हणलं लगेच. हाय औषध पण माझ्या जोडीदाराजवळ आहे.
अरे लई गोड देवाचा अवतार.
अरे चिकल्या, त्या तुझ्या जोडीदाराला गावात बोलू की इथंच दवाखाना टाकू दे, बक्कय पैसा कमवल त्यो.
काय सांगताय?
होय.
आईला त्याला बोलवतो इकडून दवाखाना टाकतो आणि येतील ती पैसे निम्म निम्म वाटून घेतो.
हा काय म्हणलास?
काय नाही काय नाही, येतो जोडीदाराला घेऊन येतो लगेच.
बर बर ये जा, तर आम्ही या स्वागताची तयारी करतो.
बर बर येतो.
हा
आजी आलो जोडीदाराला घेऊन. भुत्या, ए भुत्या, भुत्या, आईला भुत्या गेला काय निघून इथनं? भुत्या, बुरट्या बेलो गेला का भुत्या?
बोल चुकल्या, काय काम आहे?
काय नाही, आमच्या गावातली माणसं म्हणते ती तुझ्या औषध देणारा जोडीदाराला गावात बोलू की. चल की भुत्या तू.
हा मी नाही येणार.
अरे चल की भुत्या. ती माणसं काय म्हणते ती माहितीये का, तू गावात दवाखाना टाक आणि तू माणसासने औषध दिल्यावर माणसं तुला पैसे पण देणार आहे ती.
पैसे देणार खरंच मी?
होय.
बरं छान जाऊया, चल चल चल, बेगे बेगे जाऊ, चल चल.
चल भुत्या चल.
अरे चिकलू, कुठं आहे तुझा जोडीदार?
आलाय की भुत्या यार. भुत्या नव्हे, मज्जा केली तुमची. माझा जोडीदार आहे वैद्यबुवा, येऊ औषध देतो.
नमस्कार.
वैद्यबुवा.
नमस्कार.
चला वैदू बुवा, चहा प्या या.
हा चला चला. अरे वा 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 वा, मी येणार म्हणून माझ्या स्वागताला माझा चार वर्षापूर्वीचा फोटो लावलाय तुम्ही. कसला चिकना दिसतोय मी. वा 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 वा.
कोण आहेस तू?
बँकवाला. वैदो वैदो आहे मी, वैदो.
वैदो आहेस मी? अरे तुझ्या.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.